मला सोन्याचा दागिना हवाय. पंच्याऐंशी वर्षांच्या आजोबांनी पूर्ण केली बायकोची इच्छा. रत्नाकर आणि ममताच्या लग्नाला साठ वर्ष पूर्ण होणार होती. लग्नाचा साठावा वाढदिवस धूमधडाक्यात साजरा करावा असं या दोघांच्या आयुष्यात काहीही घडत नव्हतं. आयुष्यभर कष्ट सोसून या दोघांनी त्यांचा मुलगा प्रकाशला मोठं केलं, शिकवलं, सरकारी नोकरी लावून दिली. परंतु प्रकाश मात्र त्याच्या संसारात रमला आणि आईबापाला विसरला. एका छोट्याशा गावात रत्नाकर आणि ममता त्यांची दोन एकर शेती सांभाळून खूप खुश होते. लग्नाच्या दहा वर्षांनंतर नवस पाणी करून त्यांना प्रकाश नावाचा एक मुलगा झाला. म्हणून तो त्यांचा खूपच लाडका. त्याची प्रत्येक इच्छा म्हणजे रत्नाकर आणि ममतासाठी काळ्या दगडावरची रेघ. प्रकाश अभ्यासात जेमतेम होता. प्रकाशला खडतर आयुष्य जगावं लागू नये यासाठी रत्नाकर आणि ममताने त्याला सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करायला सांगितलं आणि एके ठिकाणी चक्क पैसे भरून त्यांनी रत्नाकरला सरकारी नोकरीही लावून दिली. परंतु त्यासाठी त्यांना जमीन विकावी लागली. आपल्याला जमीन विकावी लागते, परंतु प्रकाश कधी आपल्याला विसरणार नाही, आयुष्याच्या शेवटपर्यंत साथ देईल असं या दोघांना वाटलेलं. परंतु शेवटी कलयुग सुरू आहे. प्रकाशने सरकारी नोकरी लागल्यानंतर आवडीच्या मुलीशी लग्न केलं आणि मग बायको मुलामध्ये तो रमला, आईबापाला विसरला. रत्नाकर आणि ममताशी प्रकाश आणि त्याची बायको नीट वागत नव्हते. त्यांच्या राहणीमानावरून त्यांना काहीबाही बोलायचे. त्यामुळे रत्नाकर आणि ममताने आपल्या गावी जुन्या घरी येऊन राहण्याचा निर्णय घेतला. आता सरकारी योजनांच्या पैशांवर आणि थोड्याफार घरगुती कामांवर त्यांचं आयुष्य पुढे सरकत होतं. पुढील दोन दिवसात रत्नाकर आणि ममताच्या लग्नाचा साठावा वाढदिवस होता. रत्नाकर नेहमीप्रमाणे सकाळी आवरून घराबाहेर पडणार. इतक्यात ममताने त्याला थांबवलं आणि विचारलं, अहो दोन दिवसानंतर काय आहे आठवतंय का? रत्नाकरने स्मित हास्य केलं आणि म्हणाला, कसं काय विसरू शकतो? साठ वर्षांआधी जे घडलं होतं त्या नात्यामुळेच तर आज मी जिवंत आहे. त्या नात्यासाठीच तर एवढ्या दुःखातूनही तग धरून बसलोय. सांग तुला काय गिफ्ट हवंय आपल्या लग्नाच्या साठाव्या वाढदिवशी? ममता स्मित हास्य करते आणि म्हणते, मला काही नकोय, फक्त एवढं वचन द्या, जशी आयुष्याची ही साठ वर्ष आपण एकमेकांबरोबर घालवली तसाच आयुष्याचा शेवटचा क्षणसुद्धा मला तुमच्याबरोबर घालवायचा आहे. तुमच्यापासून एका क्षणाचा दुरावासुद्धा मी नाही सहन करू शकणार. हे ऐकून रत्नाकरच्या डोळ्यात पाणी येतं आणि तो ममताच्या जवळ येऊन ममताचा हात हातात घेतो आणि म्हणतो, मीही दुरावा नाही सहन करू शकणार. जाऊ दे, आनंदाच्या क्षणी या गोष्टी नको. या साठाव्या वाढदिवसाला मी तुला एक सरप्राईज गिफ्ट देणार आहे. हे ऐकून ममताला आश्चर्य वाटतं आणि ती विचारते, सरप्राईज गिफ्ट? कोणतं सरप्राईज गिफ्ट? रत्नाकर म्हणतो, तुला आठवतंय का, लग्नानंतर तू माझ्याकडे एक इच्छा व्यक्त केली होती. तुला सोन्याची माळ हवी होती, पण परिस्थितीमुळे मी ती तुला कधीही देऊ शकलो नाही. पण आता तुझी ती इच्छा पूर्ण करावी असं मी ठरवलंय. तुझी इच्छा पूर्ण केली नाही ना तर सुखाने मरता नाही येणार मला.
ममता रत्नाकरच्या तोंडावर हात ठेवते आणि म्हणते, असं अभद्र नाही बोलायचं. माझा खरा दागिना तर तुम्ही आहात. मला सोन्याच्या दागिन्याची अपेक्षा नाहीये. रत्नाकर म्हणतो, नको काळजी करू, नाही सोडून जाणार मी तुला, पण एवढी एक इच्छा तर पूर्ण करू दे, तेवढंच मला समाधान लाभेल. ममता म्हणते, ठीक आहे, परंतु सोन्याच्या दागिन्यासाठी खूप पैसे लागतील, आपल्याकडे कोठे आहेत पैसे? रत्नाकर हसून म्हणतो, ज्या दिवशी आपण मुलाचं घर सोडून गावी परत राहायला आलो त्या दिवशीच मी ठरवलं होतं, बस झालं आता मुलासाठी जगणं, आता तुझ्यासाठी जगायचं. आणि त्या दिवसापासूनच मी तुझ्या इच्छा पूर्ण करण्यासाठी थोडे थोडे पैसे जमा करतोय. जवळपास वीस हजार रुपये जमा झालेत माझ्याकडे. ममताला आश्चर्य वाटतं आणि ती विचारते, एवढे पैसे? रत्नाकर म्हणतो, हो, अजून मी काय म्हातारा झालेलो नाहीये. पहा, एक दिवस तुला सोन्याने मढवेल. ममता खळखळून हसते आणि म्हणते, आता या वयात सोन्याने मढून मला कुठे जायचंय? रत्नाकर हसतो आणि म्हणतो, दोन दिवसानंतर मी बँकेतून पैसे काढून आणेल आणि आपण आपल्या लग्नाच्या वाढदिवशी सोन्याची माळ खरेदी करायला जाऊया. ममता हो म्हणते. दोन दिवसानंतर ममता आणि रत्नाकरच्या लग्नाचा वाढदिवस असतो. दोघेही सकाळी एकमेकांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतात. रत्नाकर म्हणतो, झालीस ना तयार, चल सोन्याची माळ खरेदी करायला जाऊया. ममतासुद्धा खूप खुश असते आणि हे दोघेही सोन्याची माळ खरेदी करण्यासाठी सराफ बाजारात येतात. हे दोघेही एका दुकानामध्ये येतात. दुकानदार रत्नाकरला विचारतो, काय हवंय तुम्हाला? रत्नाकर सांगतो, आज आमच्या लग्नाचा साठावा वाढदिवस आहे. माझ्या बायकोला एक सोन्याची माळ गिफ्ट द्यावी अशी माझी इच्छा आहे. दुकानदार विचारतो, तुम्हाला किती तोळ्याची सोन्याची माळ हवी आहे? रत्नाकर सांगतो, माझ्याकडे वीस हजार रुपये आहेत, त्यामध्ये जे काही येईल ते चालेल मला. हे ऐकून दुकानदार खूप चिडतो आणि म्हणतो, आजोबा तुम्हाला काही कळतं की नाही? सोनं एक लाख रुपये तोळा झालंय, तुमच्या वीस हजारात कोणती सोन्याची माळ येईल? उगाच आमचा टाइमपास करू नका, जा इथून. हे ऐकून रत्नाकर आणि ममताला खूप वाईट वाटतं. रत्नाकर दुकानदाराला म्हणतो, साहेब, वीस हजारात जे काही येईल ते आम्हाला चालेल. तर ममता रत्नाकरला म्हणते, अहो, येथून मला काही नाही पाहिजे. ज्या माणसाला बोलण्याची अक्कल नाहीये त्याच्याकडून कशाला काही खरेदी करायचं, चला इथून. दुकानदार चिडून म्हणतो, ओ आजी, माझी अक्कल काढताय का? तुम्हाला अक्कल नाहीये का? वीस हजारात येतं का आजकाल सोनं? उगाच माझा वेळ वाया घालवताय. ममता रत्नाकरचा हात पकडते आणि रत्नाकरला घेऊन दुकानाबाहेर येते. ती रत्नाकरला म्हणते, उगाच आपला अपमान झाला, चला घरी. मी तुम्हाला म्हणत होते मला सोन्याचा दागिना नकोय, काळ बदललाय, खूप महागाई वाढलीये, वीस हजार रुपयांमध्ये काहीच येणार नाही.
रत्नाकर म्हणतो, हा दुकानदार चांगला नव्हता, परंतु या जगात अजून चांगली माणसं आहेत आणि आपल्याला खूप मोठा दागिना कोठे घ्यायचा आहे, छोटीशी माळ मिळाली तरी बस, चल आपण दुसऱ्या दुकानात जाऊया. असं म्हणून रत्नाकर ममताला घेऊन एका दुसऱ्या सोनाराकडे येतो. दुकानामध्ये पाऊल ठेवताच रत्नाकर आणि ममताला स्वामींचा एक मोठा फोटो दिसतो. दोघेही या फोटोला नमस्कार करतात. दोघांनी डोळे उघडताच त्यांच्यासमोर दुकानाचा मालक प्रकाश उभा असतो. प्रकाश म्हणतो, नमस्कार आई बाबा. प्रकाशची वागणूक रत्नाकर आणि ममता या दोघांनाही खूप आवडते. रत्नाकर म्हणतो, बेटा, आज आमच्या लग्नाचा साठावा वाढदिवस आहे. माझी खूप इच्छा होती माझ्या ममताला सोन्याचा दागिना करण्याची, पण माझ्याकडे जास्त पैसे नाही आहेत, फक्त वीस हजार रुपये आहेत. यात एखादा सोन्याचा दागिना येत असेल तर सांग, नाहीतर आम्ही जातो परत. दुसऱ्या दुकानदाराने जसा आमचा अपमान केला तसा करू नको, आमच्या आनंदाच्या दिवसाला गालबोट लावू नको. हे ऐकून प्रकाशला समजतं की आईबाबाचा मागील दुकानदाराने अपमान केलाय आणि तो म्हणतो, आईबाबा, माझं नाव प्रकाश आहे आणि या दुकानात तुमचा अपमान होणार नाही. सांगा तुम्हाला काय हवंय, कोणता सोन्याचा दागिना हवाय? प्रकाश खूपच प्रेमाने रत्नाकर आणि ममताला बसायला खुर्ची देतो आणि त्यांच्यासमोर विविध सोन्याचे दागिने मांडतो. त्यांची प्रेमाने विचारपूस करतो. दागिन्यांबद्दल त्यांना माहिती समजावून सांगतो. रत्नाकर विचारतो, बेटा ते सगळं ठीक आहे, पण या दागिन्यांची किंमत काय आहे? आमच्याकडे जास्त पैसे नाही आहेत, फक्त वीस हजार रुपये आहेत. प्रकाश म्हणतो, बाबा हे सगळे दागिने वीस हजार रुपयांचेच आहेत, तुम्ही कोणताही घ्या, तुमच्या बजेटमध्ये येईल. हे ऐकून रत्नाकर आणि ममताला खूप आनंद होतो. रत्नाकर ममताला म्हणतो, ममता कर तुझ्या आवडीने पसंत, तू ज्यावर हात ठेवशील आज तो दागिना तुझा. ममताचे डोळे आनंदाने चमकतात आणि रत्नाकर ममताचा आनंद पाहून प्रकाशला सुद्धा खूप बरं वाटतं. ममता एक दागिना निवडते. रत्नाकर म्हणतो, बेटा आम्हाला हा दागिना घ्यायचा आहे. प्रकाश तेथे काम करणाऱ्या माणसाला हा दागिना पॅक करण्यास सांगतो. तर हा माणूस म्हणतो, साहेब दोन मिनिटे इकडे या. प्रकाश बाजूला जातो. तर हा माणूस म्हणतो, साहेब यांच्याकडे फक्त वीस हजार रुपये आहेत आणि या दागिन्याची किंमत चाळीस हजार रुपये, आपलं वीस हजार रुपयांचं नुकसान होतंय. प्रकाश हसतो आणि म्हणतो, वेडा आहेस तू, वीस हजार रुपयांचं नुकसान नाही होत, लाखो कोटी रुपयांचा फायदा होतोय, तुला नाही समजायचं, तू दागिना पॅक करून दे त्यांना. प्रकाश हा दागिना पॅक करून रत्नाकर आणि ममताच्या हातात ठेवतो. दोघेही खूप खुश असतात आणि एकमेकांचा हात पकडून घरी येतात. घरी आल्यानंतर ममता हा दागिना गळ्यात घालून रत्नाकरला दाखवते. तेवढ्यात या पिशवीमध्ये रत्नाकरला दागिन्याचं बिल सापडतं. तो बिल उघडून पाहतो तर त्याला मोठा धक्काच बसतो, कारण दागिन्याची खरी किंमत चाळीस हजार रुपये तेथे लिहिलेली असते. दुकानदाराने आपल्याकडून फक्त वीस हजार रुपये घेतले, पण दागिन्याची किंमत चाळीस हजार आहे हे पाहून त्याला आश्चर्य वाटतं आणि तो याबद्दल माहिती काढायचं ठरवतो. रत्नाकर दुकानात परत येतो. रत्नाकरला पाहून प्रकाश विचारतो, काय झालं बाबा, काही प्रॉब्लेम आहे का, तुम्ही परत का आलात?
प्रकाश त्याला बिल दाखवतो आणि विचारतो, यावर चाळीस हजार किंमत लिहिली आहे, मग तुम्ही आमच्याकडून फक्त वीस हजार रुपये का घेतलेत? प्रकाश हसतो आणि म्हणतो, कारण तुमच्यामध्ये मला माझे आईबाबा दिसलेत. माझ्या आईबाबांनी खूप कष्टाने मला शिकवलं, मोठं केलं. आज मी जो कुणी आहे फक्त माझ्या आईबाबांमुळे. परंतु आज ते या जगात नाही आहे. आज सकाळी जेव्हा तुम्ही दोघांना पाहिलं तेव्हा मला वाटलं की माझे आईबाबाच आलेत, माझ्याकडे सोन्याचा दागिना मागताय, म्हणून मी तुम्हाला तो दागिना दिला. रत्नाकरच्या डोळ्यात पाणी येतं आणि तो म्हणतो, खरं सांगू बेटा, माझ्या मुलाचं नावसुद्धा प्रकाश आहे. रक्ताचं पाणी करून शेती विकून आम्ही त्याला शिकवलं, सरकारी नोकरी लावली, पण आज तो आम्हाला विचारातही नाही आणि तू आमचा कुणी नसून आमच्यासाठी एवढं सगळं केलं. प्रकाश रत्नाकरला म्हणतो, बाबा जग तसंच झालंय. मी सुद्धा आईबाबा असेपर्यंत कधी त्यांची किंमत केली नाही. आज ते माझ्याबरोबर नाहीत तेव्हा त्यांची किंमत कळते. तुमच्या मुलाला सुद्धा आता तुमची किंमत कळणार नाही. जेव्हा त्याचा मुलगा त्याच्याशी असा वागेल ना तेव्हा त्याला कळेल की आपण आईबाबांशी चुकीचं वागलोय. रत्नाकर प्रकाशच्या डोक्यावर हात ठेवतो आणि घरी परत येतो. तो झालेला सगळा प्रकार ममताला सांगतो. ममताच्या डोळ्यातही पाणी असतं. या दोघांच्या लग्नाचा साठा वाढदिवस खूप आनंदात साजरा झालेला असतो आणि दोघेही उरलेलं आयुष्य एकमेकांबरोबर असंच आनंदाने घालवतात.